आता कुठं आली बे याच्यात? आई सोनी.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण माशा पकडलेल्या आहेत.
आता जरा होल मोठं करू आपण अजून ठेवू.
पाणी बिणी टाकूच नका, तुमच्या पुरतच करा मस्त.
तर बघा मित्रांनो, आपण खेकडा काढलेला आहे. आता याला आपण कुटणार आहोत. तर मित्रांनो, आपण आज जुन्या पद्धतीने म्हणजे बारीक बारीक पद्धतीने माशा पकडणार आहोत. आता याला आपण बारीक करून घेऊ त्या गोट्यावर. याला बारीक करून घ्यायचं मित्रांनो पहिले. अशा पद्धतीने एकदम बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घ्यायचं मित्रांनो.
हत्तीला तुझी पकड पडेल.
मित्रांनो, ही प्लेट घेतलेली आहे आपण, दस्ती घेतलेली आहे. तसे दाखव. हा जरा असा बांधून घेऊ आपण. खेकडा टाकूयात पहिले याच्यामध्ये.
हा. हा. गावात आहे.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे घ्यायचं आहे.
काय आलं? आणि इकडे.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे बारीक होल करून घेतले आपण. त्याला बांधून घेऊ आपण खाली फिट. ते बारीक या मग. तुम्ही फिट बांधव. ते वरी घे. हा, अजून एक काढ घे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे फिट बांधून घ्यायचं आहे. तर बघा कशा प्रकारे फिट बांधून घेतलंय. आता याला आपण थोडं वरती हे लावू. याचा वास येण्यासाठी इथे तोंडाला त्याच्या हे लावायचं थोडं. कुठं तिथं? इथं ठेवू का? जरा अजून इथं.
असं ठेवू जरा.
हा? इथं?
इथं माझं.
इथं ठीक आहे का? तर मित्रांनो, आपण इथं ठेवून घेऊ. इथे ठेवू आता आपण.
तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे जाळ केलेला आहे. तर बघू आपण एका तासानंतर किती माशा जमा होतात त्याच्यामध्ये. कमी जमा
चांगला घे चापट नाही तर.
किती मोठा. आता कुठं आली बे याच्यात?
चापट गोटाच घे ना तू. सांग एकदा पण.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे ते बाजू ठेवून द्या आपल्याला करून. पण माहिती का, वरून काय माहिती. मित्रांनो, अशा प्रकारे कुटून घ्यायचं याच्यामध्ये. आलं रे? बस झालं ते बे? हे अशी गोट्याला कुटायचे.
अरे बंडा.
ठीक आहे रे? अर्धे पण यादत लागली की.
बारका दगड घेते रे, तेवढा मोठा घ्यायला मोठा.
काही सोय की बे अरे? नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे बारीक झालेला आहे. आता याला बांधू आपण. दोन, तीन, पाच. कुठं बघा पडे.
चांगलं ना बे.
एवढ्या बारीक का बे?
लय मोठा आहे ते भोकाड. तुटलेली आहे आपली दोरी, बांधण्याचं साधन.
आला फोन. आला, आला, आला. गेला का?
शाहरुख पठाण.
येऊ ना म्हणा तू. अबे, काय केलं तिथं?
थांब, थांब, थांब.
ताई घेतल्याशिवाय मासा येत नाही रे. ताई घेतलं ते. त्याच्या मेन विषयानं काय धरलं होत्या बापा माझ्या तर प्लेट कटोरीच भरली होती एकदा. हो बे. पण तेव्हा लय होता रे, आता काहीच नाही ना दिले ना ते बे. कणकळा ते ना.
अरे दोर तुटाली ना रे.
ती काम तुटली नाही?
हे बांधणं. अशा प्रकारे आपलं बांधणं झालेलं आहे.
इकडे घे. मित्रांनो बघा, आपण इथे एक प्लेट मांडलेली आहे आणि आता इथे एक प्लेट मांडूयात. इथे प्लेट जागा कुठे आहे रे मांडायला?
इकडे नाही जागा.
जमत नाही इकडे.
अरे, पण मासे नाही इकडे. तर मित्रांनो, आपलं हे दुसरं लोकेशन आहे, तिथं प्लेट मागून घेऊ.
चला मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण अर्ध्या एक तासानंतर बघूया माशा किती येतात, किती नाही ते.
आजच आलो आम्ही. मस्त आहे रे, खेकड्याचा भुगा दिसत मला.
मजा घ्यायला, मजा.
चालू, चालूच आहे, चालूच आहे.
नाही रे, येडा, मी येडा आहे का?
तर मित्रांनो बघा, आपण प्लेट काढलेली आहे वरती. बघू आपण किती मासे आलेत ते.
है ना, आता व्हिडिओ दाख करणे लागली मग आहे बी.
तर बघा मित्रांनो, याच्यात थोडे नरे आलेले आहेत, दुसरं काही नाही. मग त्याच्यामध्ये दिसतात बघा, मासे आहेत त्याच्यामध्ये बघा. तिथे ढोसा टाकलं नाही ते बघा, पण
खुंदरवरी.
याच्यात कमी आले, याच्यात मोठे आहेत रे. आता याच्यात थोडं लागतं माहीत.
असे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण माशा पकडलेल्या आहेत.
आता जरा फुल मोठं करू आपण अजून ठेवू. बघा मित्रांनो, अशा प्रकारे मासे सापडले आहेत आपल्याला. तर अजून ठेवू आपण, म्हणजे अजून सापडतील बघा. या इथेच माल, इथेच माल येत रे.
आता बंद कर.
टाकी नको.
टाका, टाका, टाका.
पाणी बिणी टाकूच नका, तुमच्या पुरतंच करा मस्त.